आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. भाग्याने लाभले हे लेणे कुंकवाचे, स्वर्ग माझा तुझ्या हाती चरण स्पर्शिले. भ्रताराची सेवा करावी म्हणून ग ग कुलस्वामिनी सुखी ठेव माझा धनी. आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. आई बाप सोडले पती देवासाठी, तूच बांधल्या ग आई ब्रह्मजन्मगाठी. सेवा मी त्यांची करावी म्हणून ग ग कुलस्वामिनी सुखी ठेव माझा धनी. आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. प्राणाहून प्रिय मला माझे प्राणनाथ, त्यांची माझी राहू दे ग जन्मभरी साथ. कुंकवाचा टिळा कपाळी लावुनी ग कुलस्वामिनी सुखी ठेव माझा धनी. आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. आई अंबाबाई तुला बांधते तोरण, पती देवा आधी मला येऊ दे मरण. सौभाग्याचं लेण सोबत घेऊनी ग कुलस्वामिनी सुखी ठेव माझा धनी. आई जगदंबे तुला करते विनवणी, तुला हात जोडुनी सुखी ठेव माझा धनी. सुखी ठेव माझा धनी, सुखी ठेव माझा धनी.